आईला बायकोला म्हणलं होतो, त्या गोट्याला ना अंड्याला नेऊ नको, हं? आणि लई स्वतःला शहाणी. त्या अंड्यालाही घेऊन गेली आणि गोट्यालाही घेऊन गेली. हं, इडं तर घर मला नाही तर खायला उठलं. कर म्हणा घरामध्ये. काय सांगायचं? लई आगाव, ऐकायचीच नाही अशी. आईला मला दोनच पोरं झाले, पण लई विचित्र बा ते, हं? एक काय मिशीच वडीत, एक काय शंभूड शिकरायला इथं, हं? एक काय चड्डीची चाईनच वडीत. आयचा अंड्यान हाय रे गोट्या, हं? आईला पोरं नाही तर करमत नाही रे, करमत नाही. आता कवा येते काय माहिती. इथं मला सांगून गेली, मी 15 दिवस येणार नाही, माई वाट पाहू नका. जाय बाई, मग काय आता, हं? चला आता मी ना काय करतो, थोडासा आराम करतो, थोडं झोपतो बा, मरू दे. कोणाला आता? आईला थोडं पडलं का दरवाजाची कडी वाजली, थोडं पडलं का कडी वाजली. आता कोण आहे काय माहिती, थांबा उघडी तो.
येऊ का जावई बापू?
सासूबाई तुम्ही? होय.
हा, हा. बरं आहे का जावई?
हा, बरं आहे, बरं आहे. एकदम व्यवस्थित आहे हो. का हो सासूबाई?
हा?
सासूबाई.
ते असं काय पाहू राहिले जावई बापू?
अहो, तुमचं सारं गळत आलं.
गळत आलं?
हा ना.
काय?
ये जम्पर, परकर.
अहो, ते काय झालं माहिती का जावई बापू? ते पिशी फाटली ना, त्याच्यामुळं ते गळायला लागलं.
काय मा सासरा ये पच्ची गाठ आणि तुम्ही ते दुप्पटची गाठ.
बरं जाऊ द्या जावई बापू.
हा?
या बा, आम्ही चिकट आहे ना, आम्ही सासू सासू कोणासाठी ठेवलं? लेकीसाठी.
हा.
आम्हाला एकच वाणिकिनीची लेक आहे आणि जावई आम्हाला चांगला भेटला बाई. हा?
खुश आहे ना जावई?
हा, जाऊ द्या, मरू द्या, पिशीत काय आहे दावा? पण तुमच्या मामाला म्हणले दुसरी पिशी दे, तर तुमचा मामा काय किती चिकट आहे माहिती आहे ना?
हा, हाय, हाय. म्हणा ते गळालं.
हा, बरं जाऊ द्या जावाई, आता ना दुसरी पिशी घेईल जातानी.
सासूबाई, तुम्हाला पिशी इडू नाही देईन मी, पण तुम्ही ना जावयाच्या घरी येऊन या अशी चव काय घालू नका बा.
हा? बरं जाऊ द्या जावाई बापू, मी काय म्हणते, मंजुळी कुठे आहे माई?
हा? मंजुळी ना?
हा.
या बसा, सांगतो, बसा या.
बरं बरं. अरे बाई, मला कधी वाटलंच होतं का हा जावाई नावच ठेवील बाई.
बसा, बसा.
या तुमच्या सासऱ्याला काही काम नाहीये.
सासू.
गेली ना इज्जत जावायापाशी.
अहो सासूबाई, तुम्हाला काय सांगायचं, तुमचं याच्यातून काय काय गळून गेलं हे मलाही माहित नाही ना. लहान मोठा कपडा गळाला असेल हे काय माहिती आता.
नाही नाही, ते साडी जम्परच आहे ना, ते याच्यात खाली तुम्हाला हे आणलंय मी, ते गुढी शेव.
हा का?
हा, गुढी शेव.
लांब लांब.
हा.
लांब लांब.
त्या जावाई बापू तुम्हाला आवडती ना?
आवडती.
10 रुपयाची आणली.
हा, केवढ्याची? केवढ्याची?
10 रुपयाची.
10?
हा.
अहो काय एवढी एवढी नसेल आली त्याच्यात, दोन तीन आले का शेंगुळे?
शेंगुळे?
आणि मग?
आओ जावाई बापू, मी म्हणले जाऊ दे मरू दे, गेले तर गेले 10 रुपये. जावाई काय आपलाच आहे का परका आहे का? जावाई पोटभर खाईल आणि मी पोटभर खाईल. 10 रुपयाची शेंगुळे आणले मी.
तीन शेंगुळे आणले असते.
हा?
10 रुपयाचे तीनच शेंगुळे आले. एक तुम्ही खा आणि एक मी खातो आणि पुन्हा अर्धा अर्धा करून खाऊ.
हा का?
काय सासूबाई, एवढ्या चिगट नसावा सासूबाई.
हा.
10 रुपयाचे शेंगुळे म्हणजे लई झाले का काय?
जाऊ द्या जावाई बापू, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी आहे ना भक्कम. अजून 10चे आणील मी. हा, तुम्ही काही काळजी नका करू बाई. ते <laughs> तुम्ही जाता मला एक मस्त बॅग घेऊन द्या कपडे ठेवायला.
देतो देतो.
हा.
सासूबाई, तुम्ही आमच्यासाठी मस्त कमवून ठेवलं.
हा, बरं मी काय म्हणते जावाई बापू, माय मंजुळी कुठे दिसत नाही हो.
अहो मंजुळी ना तिच्या मैत्रिणी संग देवाला गेली.
हा का?
हा.
देवाला गेली का?
मग 2-3 दिवस झाले तशीच आहे.
बया, तरी 2-3 दिवसापासून सारखा फोन लाविते, सारखा फोन लाविते मंजुळीला. म्हणले मंजुळी फोन का उचली ना?
अहो मग मी त्याच द्वारणात पडलो.
हा?
म्हणलं सासूबाई आली, मला फोन नाही केला, काही नाही केलं.
हा. हा.
कसं काय अपघात आल्या बुवा?
ते काय झालं माहिती का जावाई बापू, मला लई खत वाटली मंजुळीची आणि तुमची बी.
हा.
म्हणले चला यावं जावायला लेकीला भेटून.
सासूबाई.
बया, आणि मी आले आणि माई मंजुळी तिकडे गेली फिरायला कुठं. आता कवा येणार आहे जावाई बापू मंजुळी?
येईल येईल, बरं झाली मंजुळी तिकडे फिराय गेली.
हा.
आणि सासूबाई बरं झाल्या तुम्ही आल्या.
हा.
मी आता तुम्हाला चांगलं ठोकून घेतो.
काय म्हणते जावाई?
काय नाही म्हणलं.
हा.
आता तुम्ही आल्या ना, मग तुम्ही निदान भाकरी तर ठोकून घालशाल ना.
हा. हा हा, तुम्हाला ना.
आणि मग?
बया, आता हे काही विचारणं झालं का जावाई बापू? तुम्ही म्हणजे का कोणी परक माणूस आहे का?
हा.
मग तुम्ही माय जावाई ना. हा.
जाऊ दे.
हा.
जाऊ दे, मंजुरीपेक्षा पण सासूबाई दिसायला देखणी रे.
काय म्हणले जावाई?
काय नाही, काय नाही, ते मंजुळी कवा येईल बुवा असं वाटलं ना.
नाही नाही, जाऊ द्या. आणि लय दिवस झाले ती गेलीच नव्हती. गेली ना मैत्रिणी संग देव देव कराया. चांगलं आहे बाई, मला तर उलटा आनंद झाला. पोरांना घेऊन गेली का अंड्याला गोट्याला?
अंड्याला गोट्याला.
हा ना.
हम्म.
हा, बरं झालं, जाऊ द्या.
मला सांगत होती गोट्यालाही ताण देतो म्हणून.
हा का?
हा.
त्याला काला पाठवायचं मग?
अहो, त्यानं दोन गोट्याने ते संग खेळा त्या कुठे उभे बसले का ती म्हणा नुसते खेळा त्या.
हा का?
अंड्या इकून मारितो आणि गोट्या तिकून मारितो.
हा का?
लई गोट्यांचा यार.
हा, आता पोर असते लहान लहान.
बाई.
हा.
काय सांगायचं तुम्हाला?
हा.
अहो.
जावई, इकडं कुठं उरावं चालले? थोडेसे अंतर ठेवा ना मग.
अहो सासूबाई, ऐका ना, ही पिशी या अंगत होतो.
राहू द्या, राहू द्या.
ऐका.
हा.
यावा सासूबाई.
हा.
तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
हा.
काय सांगायचं तुम्हाला?
हा.
काय त्या मंजुळीच्या लग्नात, हं?
हा.
म्हणजे आमच्या दोघांच्या लग्नात काय सासूबाई तुम्ही दिसायच्या हो.
हा हा.
अग ग ग ग ग ग ग ग ग निसता. अहो काय सांगायचं, काय ते दागदागिने, काय काय तो मेकअप.
हा. बया.
अहो.
जावई.
माझी सासू अशी नुसती गोरवानी दिसायची.
पण तुम्ही तिथं बसूनही सांगशाल ना, ती इकडं काला चालले बंबा मारीत जावाई?
बर का सासूबाई?
हा.
तुम्हाला काय सांगायचं?
हा.
अहो तुम्ही ना, ऐका ना.
हा.
मी मंजुळीच्या असे हात धरेल ना, मी मंजुळी का नसं पाहत, मी तुमच्याकच पाहायचो.
हा. हा. हा हा का?
मग.
बया जावाई, तुम्ही तर काही बोला त्या बाई, असं हरभऱ्याच्या झाडावर नका चढू बाई.
हरभऱ्याच्या नाही.
मी काय एवढी सुंदर आहे का दिसा?
हो सुंदर.
हा.
तेव्हा काय तो मेकअप बिकअप आहासे आहात. अहो मी तर पाहायचोच, पण अख्खं वराड तुमच्या पाहायचं.
हा.
मी माझ्या घरी गेल्यावर दुसऱ्या दिवशी ती हळद उतरी त्या.
हा. हा.
अहो अख्खं वराड माया घरी आलं.
हा.
हो मला म्हण, काय वाया, तू काय सासू भारी दिसायची रे लग्नात, तशी राणी मुखर्जी.
हा. हा. हा का? हा, कोणची मुखर्जी?
राणी मुखर्जी.
हा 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 का?
मग अशा सजेल तुम्ही.
हा हा.
अहो लई एक जण तर असं विचित्र होत, मला काय म्हणलं माहिती का?
हा.
मी ना तुझ्या सासू जवळ जायचो आणि तिच्यावर लाईन मारायचो. म्हणलं काय बोलला तू?
हा का?
काशीनाथ.
कोण कोण होता तो?
काशीनाथ होता वा.
हा का?
जाऊ दे, येडच होत.
त्याचं मुस्काट झोडला असतं ना म्या.
जाऊ द्या, माझ्या डोक्यात फरक आहे.
हा का?
सासूबाई द्या सोडून.
बरं बरं, जाऊ द्या. जावाय बापू, तुम्ही नका बाई माई खोटी खोटी स्तुती करू.
अहो काय सांगायचं तुम्हाला?
हा.
तुम्ही काय नाचल्या, काय नाचल्या, काय नाचल्या.
हा, नाचले?
लई नाचल्या.
नाचले म्हणजे?
अहो नाचल्या.
लग्नात ना?
अहो, काय तुम्ही ती नागिन नाचल्या हो मामा, आणि तुम्ही काय ती नागिन नाचल्या हं?
हा हा.
तुम्ही खालून, मामा वरून, काय ते मामाचे ते हातन बितन हं?
हा? हा हा.
आणि मामींचे वर तांगडिया.
हा.
नागिन
हा हा.
सांगायचं.
हा.
अहो, मामी मामी खालून, मामा वरून.
हा. हा.
राहिलं राहिलं, 5-10 मिनिटांना अशी रांगात गंमत आली नागिन नाचायची.
हा. हा हा.
आणि मामांनी जावा फणी उभारली नागोबाची.
हा.
सासूबाई, मामांनी जवा राहिला राहिला आणि मामाचा जवा नागोबा बाहेर काढला, मामीना लगेच नागोबा फुलावला.
हा. हा. फुलावला?
आणि मग लगेच बिळात घुसला.
म्हणजे? कुठं?
तुम्ही मामी नागिन डान्स करीत होते का असा असा?
हा हा.
हा, त्याच या नागाचं मी सांगू राहिलो.
हा का?
हा.
बया, अहो तुम्हाला सांगते जावाय बापू, मी नाहीच म्हणत होते, नाहीच म्हणत होते, पण तुमचा मामा काय ऐकतो का? तुमचा मामा म्हण पेल होते ते.
हा.
ते म्हण मला नागिनच नाचायची, शांती तो बरोबरच नाचायची.
हा.
आणि जेव्हा त्यांनी खाली पाडलं बाई, हा, आणि जेव्हा लागले डुलायला, आणि फार मला घामा गर्दीच करून टाकलं.
हा. मग? हो, घामा गर्दी म्हणजे मग मी तुम्हाला काय सांगायचंय, आता एवढी पब्लिक, एवढं वराड तुमचं नागिन पाहिला.
तुम्ही पाहत होते का जावाई? हा. हा. हा हा.
आणि मी जेव्हा मामाना नागोबा मामाना काढला, मामाना जेव्हा नागोबा काढला आणि जेव्हा तो तुमच्या बिळात घुसला, तो मी ना तुमची नागिनही पाहिली, मामांचा नागोबा पाहिला.
हा. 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 बाबा, हा हा.
मग?
का?
आणि म्युझिक भारी होता ना, नानी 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 ना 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 नानी ना ना नानी ना नानी ना.
हा. हा.
अहो, तो नागोबा आहे ना मामाचा, नेमके तिडत जायचा.
हा. कुठं?
हा, नागिनीच्या ठिकाणी.
हा का?
हा. काय मामी खरंच हसत?
बरं, असू द्या असू द्या जवाय बापू, आता गेले ते दिवस, राहिले ते आठवणी. आता तुम्हाला सांगते, गेले 10-12 वर्ष त्या गोष्टीला उलटून, त्याच्यावर तुम्हाला दोन पोरं झाले, आम्ही म्हातारं झालो.
हा.
पण तवा लय मला नटायची हाऊस. आणि तुम्हाला सांगते, माय लग्नात सुद्धा लय नटले होते, आक वरण माक पाहत होते.
हा, कसे दिसाय देखणे.
हा ना.
अहो मामी, तुम्हाला काय सांगू आता, तुम्ही इड आले ना इड, नुसता तुमचा वास सुटला.
हा. हा. काचा?
शेंट मारित्या ना तुम्ही.
हा, ते तुमच्या मामानेच मारलं मला. म्हण असं दळिंद्र्यावानी जाऊ नको जावयाच्या घरी, आत तर मारून जाय.
हा.
आणि त्यांनीच मारलं ते.
म्हणजे मामानच शेंट मारून दिला. वा वा, मामात पावर आहे बा शेंट मारायची.
हा हा. हा.
शेंट म्हणजे ही बाटली ना.
हा हा, बरं जाऊ द्या जावाई.
हा?
मग माई मंजुळी गेली, तुमचे काही खायचे हाल हो राहिले का?
खायच्या हालायच्या ना मामी.
हा, म्हणजे ती कवा कालच गेली ना? बरं जाऊ द्या, आता वाटलं नाही ना बाई, 4-8 दिवस मी राहून घेते आणि तुम्हाला भाकरी बिकरी थापील.
हा, काल.
पण आता तुम्हाला सांगते जावाय बापू, मला ती गाडी लागती ना.
हा.
तर मला पक्क कस तरी हो राहिलं, मळमळ हो राहिली, थोडी पडू का मी?
मामी.
हा.
आता तुम्ही आल्या ना, आता पडा बिंदास.
हा.
या बा, तुम्ही आल्या ना, मला खूप आनंद झाला.
हा ना.
का आता मा होईल काम.
काच?
हा.
काच काम?
हे स्वयंपाक करायचं.
हा हा, बया जावाई, तुम्ही कोणी परके का हो, सारखं ते स्वयंपाकाचं काढू राहिले? थोडा मला आराम करू द्या, लगेच मी भिडते.
मागाला बिडा त्या.
स्वयंपाकाला.
हा, स्वयंपाकाला आराम झाल्यावर ना.
हा हा.
मामी, काय सांगायचं मामी.
हा.
अहो, तुमच्या पाहिलं ना पाहिलं तरी मी माव आलं तर लई कस तरी होतं मला बी.
हा. का बरं, तुमची तब्येत बरी नाही का जावाई बापू?
नाही, तब्येत बरी आहे.
या बा, लाजू नका, लगेच दवाखान्यात घेऊन जाते मी. काल आले इड? हा, जावायची काळजी नाही करायची मग कोणाची करायची? हा?
मामी, मग तेच मला म्हणायचंय, तुम्ही काळजीसाठीच आले.
मग? आणि मग बरं जावाय बापू, जाऊ का मग मी घरामध्ये?
हो. मामी.
हा, थोडी पडते मधल्या रूम मध्ये.
पडा ना.
हा.
पण का हो मामी?
हा.
तुम्ही जशा राणी मानी तुमची तशीच आहे ना.
हा. हा, आता कसं आहे माहितीये का, माणसाचं शरीर जरी म्हातारं झालं ना तरी त्याचं जे राहण्याचं जे राहतं ते काही म्हातारं थोडी होतं.
मन.
मला पहिल्यापासून सवय आहे ना नटायची बिटायची अशी थोडी.
नटायची म्हणजे मामी, तुम्ही आत्ता अशा भारी दिसते आहे ना.
हा.
आता काय सांगू.
बरं जाऊ द्या जावाई, मला माहिती तुम्ही लय मला अशी हरभऱ्याच्या झाडावर चढू राहिले बाई.
हो मामी.
हा.
उलटे मला लोक जर म्हणले ना, आईला तू सासू का पाहतच रावा, म्हणलं बाबा तेवढं तिनं कमवून ठेवले, तेवढा दरारा आहे तिच्या गावात म्हणलं तिचा.
हा. हा, आहेच माझा.
मग.
मग येऊ का मी जावाई बापू?
हा, पडा घरी.
ती माई पिशी.
मामी.
हा.
पिशी राहू द्या.
हा.
तुम्हाला जाताना ना मी पिशी ना बॅगच घेऊन देतो अशी.
हा. हा, बरं मी काय म्हणते, त्याच्यात गुढी शेव आहे, तेवढी खा मग जावाई हा.
हा? राहू द्या, राहू द्या, आपण दोघे नंतर खाऊ.
असं म्हणते का?
हा.
बरं बरं.
मामी, तुम्ही आणली.
हा.
हा? आणि मग आपण हे खाऊ ना, लांब लांब आहे चांगले ते शेंगुळे.
बरं बरं.
हा? मामी.
हा.
ते एवढी गोडी शेव आणली तुम्ही.
हा.
10 रुपयाची आणली, एवढी महागाची नाही का, ती आता दोघ जणच खाऊ.
हा, बरं बरं.
चव येईल तोंडाला.
तो दुकानदार म्हण 5च रुपयाची नाही, एवढी काय चालवली? ए म्हणले गोम्या, गबस, जावई खाईल मावाला, 10 रुपयाची आणली मग.
10 रुपयाची मग.
येऊ का मग?
हा, या या.
हा?
हा, पडा गरीब.
हा हा.
गेली काय सासूबाई? गेली वाटतं बर का. जाऊ दे. आणि काय सासूबाईला रूप आहे बा, लई देखणी दिसायला हं? अहो आता एवढं वय झालं तरी काय मस्त दिसती. पण आता जाऊ दे, मंजुळी गेली कुठं दर्शनाला हं? आता सासूबाई झोपली असल. मी ना अल्लात जाऊन सासूबाईच्या कांबल्यातच शिरतो, अशी चोळून घेतो, अशी चोळून घेतो ना, हा पुन्हा आहे ना वासनाच नाही राहिली पाहिजे वाळ्या तुला बी. दोन चार दिवस मंजुळी येवच टेन्शनच नाही. चाल मग.
बया, काही म्हणा पण मा जावाई म्हणजे एकच नंबर आहे बया. काय माही स्तुती करीत होता म्हण, काय मामी तुम्ही नागिन डान्स नाचल्या. बया, काही म्हणा, जावाई असा होता असा, काही म्हणा, पण मा मंजुळीचं मात्र आहे ना सोन्याहून पिवळं झालं बाई. जाऊ दे, आता आहे ना 8-15 दिवस मंजुळी येवस्तोय ना इडच राहते आणि जावायला आहे ना मस्त खाऊ पिऊ घालते, भाकरी बिकरी थापीते, मस्त मटण मासे मस्त करून घालते बाई. पण आता आहे ना ती गाडी लागली तर नुसती मळमळ हो राहिली, थोडीशी झोपूनच घेते आता. आणि मग उठले का मस्त जावायला मस्त स्वयंपाक बनविते.
झोपल्या वाटतं मामी, थकल्या, त्यांना गाडी लागली. जाऊ दे, झोपू दे, झोपू दे. अहो मामी, आमची मामी लय सुंदर, आमची मामी लय सुंदर, आमची मामी लय सुंदर, आमची मामी लय सुंदर. चायला लय मोठा आवाज झाला काय नो? हं? मामीला तर जाग नाही ना आली? हं? नाही नाही, झोपेली झोपेली, हा झोपती. आता आहे ना लय मोठी संधी आली. हं? जाऊ दे, आता आहे ना बायको तर इड नाही, पण मामी चोळून घेतो. अशी चोळी तो, अशी चोळी तो. आता आहे ना मामी फुल झोपाती, काही अडचण नाही. थांब वाळ्या, शर्ट काढ आता. अशी संधी कवा येणार आहे? हं? आली तर घे हाऊस करून. झोपेली झोपेली.
हा, कोण आहे? हा.
का हो मामी?
जावाय बापू, हा.
अहो मामी.
तर तुम्ही इकडं कस काय?
काय झालं मामी?
हा.
माझ्या ध्यानात नाही आलं तुम्ही म्हणून.
हा मग?
मी या अंग झोपलो आणि मग झोपात का तुमच्या कांबल्यात शिरलो काय नु.
हा. हो जावाई.
हं?
तुम्हाला काही लाज वाटते का नाही? हा, मी म्हणले कोणाचा कणायचा आवाज येऊ राहिला.
कोणत्या मामी?
मी म्हणले कोण मा बाजूला झोपलं ना, असं कोण कोण राहिले? हे बाया, पाहते तर जावाई बापू, तुम्हाला काही लाज लज्जा शरम इज्जत आबरू काय आहे का नाही? हा, बरं आले तर आले, वरून शर्ट बिर्ट काढले आणि खुशाल बने माया गोधडीत घुसले आणि कणू राहिले खुशाल.
मामी, काय सांगायचं, मला वाटतं मंजुळी झोपेले का काय.
मंजुळी झोपेले का म्हणजे तुमचे का फुटले का काय जावाय बापू? मंजुळी तिकडे गेली मैत्रिणी सांगा तीर्थयात्रेला आणि तुम्ही म्हणता मंजुळी का काय? म्हणजे मंजुळी मधला आणि मामधला फरक तुम्हाला कळतो का नाही?
नाही कळाला मामी, गाई गाई आलो, पडलो आणि लगेच बी लागलो.
बिलागले?
हा ना.
म्हणजे का आला?
मी मंजुळीला जसं बिलगतो ना, तसं तुम्हाला बी लागलो असं.
हा. हो जावाई, हात नका लावू. बया, काय पांचट जावाई ग. हा बाई, मी अशी लोकांना सांगायचे मा जावाई लय चांगला, मा जावाई लय चांगला, माय लेकीचं लय कल्याण झालं. बाई, हा जावाई तर लय हरामखोर निघला, डायरेक्ट सासूच्याच गोधडीत घुसला. हा.
जाऊ द्या मामी, मामा नसतील करीत तर मी केलं ना.
हो जावाई.
हं?
या बा, तुम्ही माय जावाई म्हणून काही बोलू नाही राहिले मी. एकच वाडी किरीची माई लेक आहे म्हणून तुमचा मान सन्मान ठेवू राहिले मी, नाही तर इकडचं थोबाड तिकडं करून दिलं असतं, आतापर्यंत तोंडा वाट रक्त पाडलं असतं दुसरा माणूस असता तुम्ही. हा, खुशाल भामट्यावानी खाली पाहू राहिले ना, ऐकू राहिले. मी म्हणले जाऊ दे बाई, आता 8 दिवस राहील, जावायला मासे मटण करून घालील, भाकरी थापून घालील. हा, तुम्ही असेच उपाशी मेले पाहिजे. मी एक मिनिट सुद्धा आता इकडं थांबणार नाही, निघून जाते. आणि माई मंजुळी आली का तिला लगेच सांगून देते. हा, म्हणून बाई तो नवरा आता काही सुईचा राहिला नाही, पाहुण्यावर लक्ष ठेवू, बिघडला पाहुणा आता. म्हणजे तुम्ही का माया पुरीची फसवणूक करू राहिले का जावाय बापू?
नाही हो, अहो मामी, अपघ झालं, जाऊ द्या.
हा? काय अपघात झालं?
चुकलो, चुकलो.
हा? म्हणजे चुकून चुकून आणि वरून आता माफी मागू राहिले. हा, तुम्हाला थोडीफार जनाची नाही तर मनाची वाटायला लागत होती.
अहो मामी, ते काय झालं, मी काय रोजचे आम्ही दोघं इड झोपतो ना, त्या भावनात मी गेलो झोपलो, असं झालं.
हा. काय झोपले? खोटं सांगू राहिले तुम्ही.
नाही मामी, पण लय मजा आली.
हा?
म्हणजे झोपलो ना तर लय गार झोप लागली होती, तुम्ही मकर गागाट केला.
हा. काय गागाट केला मग? काय तुमची काय पूजा करू का जावाय बापू?
झालं झोपात.
हा? का देऊ तुम्हाला पोलिसांच्या ताब्यामध्ये?
नाही ना मामी, असं नका करू.
असं नका करू म्हणजे?
झोपात झालं.
बया, देवा देवा, काय खरं झालं नाही महापुरीचं.
हा, जावाई बापू काही सुईचा नाही निघला ग बाई. आता नुसता बाहेर सावडे. हा, बाहेर असं थोबड घालायला जातो काय जावाई बापू तू?
नाही मामी, नाही कोणाकच नाही.
हा, अहो तुम्हाला आतापर्यंत कधी आरे कारे केलं नव्हतं जावाई, आज करू राहिले. आज तुम्ही माझ्या पूर्ण डोक्यातून उतरून गेले.
मामी, तुम्हाला मी आजच केलं.
हा.
नाही म्हणजे ते मला वाटतं तुमची पोर आहे का काय, मी आजच.
अहो तुम्ही असे बोलू राहिले थोबाड तोंडासारखे. हा, तुम्ही लाज ठेवली कुठं जावाई? आतापर्यंत तुमच्या नाकावरची माशी हालत नव्हती आणि आता तुम्ही एवढे घाणेरडे बोलू राहिले. हा.
मामी, जाऊ द्या, चुकलं मामी, घ्या सांभाळून. उद्या जाकली मोठ 1.25 लाखाची, मामांना नका म्हणू बर का.
हा.
मामांना म्हणू नका.
काय मामांना म्हणू नका?
का जावायनं मी असं असं केलं म्हणा, असं नका म्हणू.
हा. भया, काय निर्लज्ज माणूस आहे बाई. हा, म्हणजे मी आता माझ्या नवऱ्याला सांगेल का अशा जावायच्या करामती?
म्हणशाल.
हा, आज माझी लेक तुमच्यापाशी नांदायची आहे, दोन लेकरं झाले तिला, नाही तर लगेच फारकत घेऊन टाकली असती दुसऱ्या दिवशी. हा, पण आता काय करता, पोरं झाले, पोरं शाळेत जायला लागले, एवढले मोठाले पोरं सोडून आता दुसरा नवरा करून देता येत नाही, म्हणून म्हणून तुमच्या या थोबडावर मारली नाही म्या, नाही तर तुमचे आखे कपडे काढून तुम्हाला नंग केलं असतं, भर चौकामध्ये राखे टाकून जाळलं असतं तुम्हाला म्या. जावाय बापू, हा, मला नावाची शांती म्हणते, तुम्ही काय मला अशी तशी बाई समजले का? हा,
नाही ना, तुम्ही डेंजरच आहे मामी, मलाही माहिती आहे.
डेंजर आहे.
जाऊ द्या आता.
अहो तुम्ही एवढी मर्यादा ओलांडली का डायरेक्ट सासूच्याच ब्लँकेट मध्ये घुसले?
हो, त्याचं काय म्हणजे ते काय मी येतो आणि घुसतो इकडं. माझा आहे ना तो बॅलन्सच सुटला, मला आहे ना रावानाच ती मंजुळी तिकडे गेली ना.
हा. हा, मग म्हणजे मंजुळी गेली तर तुम्ही काय माव प्रयोग करीत होते का?
हा. आयला प्रयोग म्हणजे तो आता काय बॅलन्सच सुटला मामी.
हा भया, काही निचड्यावानी बोलू राहिला जावाई.
हम्म.
खुशाल म्हणू राहिले बॅलन्स सुटला. हा, म्हणजे तुम्हाला काही ना सासूजवळ बॅलन्स सोडायचा होता काय?
नाही सुटला.
हा, सुटला म्हणा.
आप्पा गेला.
आपण गेला बाई. काय काय करावं बाई, तुम्हाला सांगते जावाय बापू, तुमच्या ठिकाणी दुसरा माणूस असता तर असं नरड दाबलं असतं त्याचं आणि लगेच संपून टाकलं असतं त्याला. हा, पण आता काय करायचं, माई लेक तुम्हाला दिले ना.
मामी चुकलो, आता नाही चुकत.
हा, आता हे काय झालं ते सगळं चार भिंतीच्या आत ठेवायला लागल ना. माझ्या लेकीला सांगता का मग, ना माझ्या नवऱ्याला सांगता का मग, नाही तर माझ्या लेकीच्या डोक्यावर परिणाम होईल ना अशानी. हा,
बरं झालं घेतला कार्यक्रम करून, लई दिवसाची इच्छा होती माई वाया.
काय म्हणले जावाई?
हा, काय नाही म्हणलं, ते अपघ झाला, अपघ.
हा. हा, अपघ झालं. जावाई बापू, माझ्या पोरीला येऊ द्या आता, मंजुळीला सगळं सांगून देते मी. सांगल पाहुण्यावर फक्त लक्ष ठेवू, पाहुण्याला असं सुतासारखं सरळ कर, एकट्याला सोडू नको आता. पाहुण्याचे काही चलिंत्र चांगले राहिले नाही असं तिला सांगते. तुम्ही चुकले ते नाही सांगणार आता.
पण तिला आता अशी हुशार करते ना बाई. आणि जर तुम्ही कुठं बाहेर गेले ना, माया नजरात आलं ना जावाय बापू, तुम्हाला सांगते, मंजुळी बाजूलाच राहील आणि तुमच्या आशा चोंबड्या लुंबीला, आशा चोंबड्या लुंबीला जावाय बापू. हा, माझ्या नावाची शांती म्हणत्या.
काय बा? काय बा, मंजुळी व एवढी मजा नाही आली, एवढी सासूच्या अंगावर मजा आली.
जवाई.
हा.
काय म्हणले?
काही नाही, असं झालं का मंजुळी कवा येते असं झालं.
हा, आणि आबा तुम्हाला सांगते, महापुरीला जीव लावायचा आणि जर वाईट चाळे करायचा प्रयत्न केला ना जावाय बापू, गाठ या शांतीशी, तुमची सासूबाईशी. आलं का लक्षामध्ये? हा.
सासूबाई, आजच झाला अहो.
आता झाकली मूठ 1.25 लाखाची. मी बी चार भिंतींच्या आत ठेवते, कोणाला सांगणार नाही. आता एवढा गुन्हा तुम्हाला माफ आहे. आणि जर बाई परत मला दिसू दे जावायला, जर नाही असं वर तांगड्या करून बांधून खालून लवंगी मिरचीची धुरी जर नाही दिली ना, तर मी नावाची सासूबाई नाही मग. हा, आलं का ध्यानात? जाते मी आता, मला इथं राहायचं नाहीये.
मामी.
हा.
काय चावला त्या तुम्ही राच 8-15 दिवस, आता नाही असं होणार.
हा. आता असं होणार नाही.
मामी, ऐका. नाही होणार. म्हणजे तुमच्या अंगावरून जर पांघरून या अंग ते अंग गेलं ना तर टाकीत जाईल म्हणलं.
हा. काही गरज नाहीये, माझ्या अंगावरून पांघरून कुठं जात नाही. जवाई बापू, स्वतःच पांघरून सांभाळा तुम्ही, तुमचा बॅलन्स जायला लागला आता. हा, जवाई नसता तर तुमचा मुडदा बसून टाकला असता मी, तुम्हाला सांगते. वा रे वा.
जाऊ द्या मामी.
जाऊ दे नाही. आणि याच्यातलं जर कोणाला काही कळालं आणि मी बी कोणाला काही सांगणार नाही मग ना बाई, दुसरा टाइम तुम्हाला पोलिसांच्या हवालीच करते मग मी. जावई असला तर गेला तीन टाइम उडत, मला काही घेणं नाही. पोरांना घेऊन जाईल आणि लेकीला घेऊन जाईल, आयुष्यभर तिला तिडं सांभाळील. मस माई कोटीची इस्टेट पडेल, तिडं माया लेकीला सांभाळील, पण तुम्हाला दारात उभं करणार नाही जावाय बापू परत. आणि दारात आले तर तुमचे तुकडे तुकडे करून फेकून देईल मी. हा, तुम्हाला काय वाटलं असल?
हो.
चालले मी आता.
मामी, मामी.
बाबा, मला मामी म्हणू नका परत, तुम्हाला सांगते.
मामी.
येड घेऊन पेडगावला जाऊ नका जावाय बापू.
मामी, अहो थांबा.
हा.
थांबा.
थांबायची तुम्ही गोडी ठेवली का येडे जावाय बापू?
अहो.
हा, तुम्हाला जर सासू सुद्धा कळा ना, तुम्ही सासूच्या गोधडीत घुसायला लागले. काय तुमची लायकी राहिली, काय इज्जत राहिली तुमची?
चुकलं मामी, मंजुळी व्यवस्थित थांबा.
हा? मंजुळी व्यवस्था थांबायला रिकामी नाही मी. तिकडे हाताने भाकरी करून खाय मर. हा, त्याच लायकीच आहे तू. मंजुळीला तर डायरेक्ट सांगते, याला जेवाय देत नको जाऊ आता महिना महिनाभर. वा रे वा.
मामी, अव थांबल्या असत्या तर पुन्हा एकदा केलं असत.
हा हो जवाई, तुम्ही आता मा पारा सारखा व्हायला लावू नको बरं का.
हं?
काय केलं असतं? हा?
अहो.
तुम्हाला लाज वाटते का परत जवाई? तुम्हाला सोडून देऊ राहिले म्हणून डोक्यावर बसू राहिले का? हा.
अहो मामी, तसं नाही म्हणत मी, आपण संग मंग जेवण खावण केलं असत.
काय नका तुमचं जेवण बी मला. हा, तुम्हीच खात बसा ते जेवण बी.
मामी.
आणि आणि या बा, मला मामी मामी करायचं नाही.
अहो.
तुमची मामी मिली तुमच्यासाठी. मी तुमची सासू नाही, तुम्ही माझा जावाई नाही. वाटुळ झालं माझ्या लेकीच्या नशिबाचं, वाटुळ केलं तो. मला माहित नव्हतं तू एवढा बावलांडा येते.
गेली का सासूबाई? गेली वाटतं. पण ना नेमका बॅलन्सच सुटून गेला. कसं झालं असेल हे मलाच कळालं नाही बा भावनेच्या भरात. पण बरं झालं भाऊ, माई सासूच होती. अशी दुसरी बाई एखादी असती आणि मी गपक्यान तिच्या कांबळ्या शिरलो असतो, तो कायचे वाळ्याचं काय तुकडा नसता वाट्याला आला. अगा ग ग वाळ्या, असं नव्हतं तो करायला लागत. पण जाऊ दे, आता मी एक काम करतो, सासूबाईक जातो आणि ती एकदा आहे ना माफी मागतो. सासूबाई, चुकून झाली ही घटना, कशी झाली हे मला कळूनच नाही आलं, माझा बॅलन्स सुटून गेला, एवढ्या पाळीला मला माफ करा. हं? चल आता आहे ना जातो सासूबाईकडे, शर्ट घालतो. असं नाही पुन्हा होणार. चल आता मला आहे ना शर्ट घालू दे. एकटं ना घाई घाई सासू रागाला गेली. चाल वाळ्या, टपक्यान गाडीला किक मार, लगेच जातो सासूबाईक.